तर मित्रांनो, आपण आज तर बिगर आंघोळीच्या चादरीकडे निघलो, कारण की चादरीला इतका खतरनाक पाणी आलेलं आहे ना, पूर्ण जवळजवळ लय ओव्हरफ्लो झालेलं आहे धरण. तर चला आपण बघू जाऊन तिकडं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, बघू शकताय आपल्या स्मशानभूमी सुद्धा पूर्ण पाण्यामध्ये बुडलेली आहे. नदी इतकी भरून चाललेली आहे ना, साईडनं सुद्धा पाणी भरून चाललेलं आहे पूर्ण. नदी म्हणजे नदी छोटीच आहे, पण पाणी नदीच्या बाहेर चालू आहे.
अरे यार, किती पाणी येईल चादरीला? लय वाहून जाईल. तुम्ही तर छत्री बित्री घेऊन जायला त्या. आणि आम्ही तर इतके एक्सायटेड होत आहे ना ते पाणी बघण्यासाठी, पण काय पळता बी आहे ना काय नाही. जाऊ दम्मा दम्मन बघत बघत. आम्ही दोघं तर काकडो यो मस्त पूर्ण तयारीत येईल, जर्किंग बिर्किंग घालून. चला आता बघायचं म्हणलं वल्ल तर वल्ल जाऊ तरी. थोडा थोडा पाऊस चालू आहे अजून सुद्धा.
2021 मध्ये पण असाच महापूर आलेला होता, फक्त थोडा नॉर्मल याच्यापेक्षा थोडा जास्त होता. अजून जर खूप पाऊस झाला ना तर त्या लेवलनं आता सुद्धा पाणी येईल. आणि नेमकं रोडाला टेकायला थोडंच बाकी आहे.
काय
गावातले पोरं तर ऑलरेडी फिरून येत आहे तिकडून, आपणच उशीर झालो.
युरुबाई, अरे यार युरुबाई, काय बिलटी द्यायचं ना. अरे मला मी लय किती 6 वाजता दिले म्हणलं झोपेला असेल. पाणी येत. खाली डायरेक्ट त्या पुलाला लागू राहिलं.
आणि मित्रांनो, इथं बघू शकताय मोठ्या पुलावरून सुद्धा किती खतरनाक पाणी दिसतंय इथं. आणि इकडे डायरेक्ट ऊसामध्ये पाणी गेलेलं आहे.
पाणी सुद्धा मारताना दिसणार.
हा बर.
येऊ दे मग.
हा. तर मित्रांनो, आपल्याला चादरीकडे जायचंय, तिकडे सुद्धा पाणी आलेलं आहे, बघू शकतोय. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर तिथं बघून वापस यावं लागेल, नाही तर रिटर्न नाही जाता येणार.
आणि पाणी काय आज दिवसभर कमी नाही होणार वाटतं, कारण की वरून बघू शकते गडुळी चालू आहे, म्हणजे नद्या फुल भरून चाललेल्या आहे वरून सुद्धा अजून पण.
तर मित्रांनो, इतकं पाणी चालू आहे तरी पण अजून नद्या वरून फुल भरून चाललेलं आहे. तर पाणी तुम्हाला माग गडोळी दिसत असन. पाणी म्हणजे मोकार पाणी चालू आहे भाऊ. आम्हाला सुद्धा भेव वाटू आले इकडे. चला मग आपण जाऊ घरी निघून.
चलो बाहर जाएंगे आप.
चला परत जाताना तुम्हाला नर्सरीत पण किती पाणी आलेलं आहे ते सुद्धा दाखवतो. आणि आपला जुना रस्ता आहे का त्याच्यावर सुद्धा पाणी आलेलं आहे. चला बघू. तर मित्रांनो, आपण रोज या रस्त्यानं गाडी घेऊन येत होतो. आज त्या रस्त्याला सुद्धा गुडघे इतकं पाणी आहे. ते पाणी पण आत्ताच जवळजवळ 10 मिनिटापूर्वी आलेलं आहे, कारण की बघू शकताय रोड कसं पाणी ओढतंय मध्ये. हा.
आता रडाव नाही आणि सुधारा माले आधी
लय पाणी चालू आहे.
तुम्हाला.
काय शाळेत पाणी, बाबू, शाळेत पाणी
बंद आहे का शाळा आज?
अरे पाणी
ए, ग्राउंड मध्ये पाणी टाक. तर मित्रांनो, फायनली पूर्ण बघितलं आपण. चला आता मस्तपैकी आंघोळ पांघोळ करू, चहा बिहा घेऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर बी करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला असेच मोठमोठे व्हिडिओ बघण्यासाठी. चला.
Bye bye.